निमित्तानं व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र यांच्या वतीने गुरुवारी संतवीर हरिभक्त बंडातात्या कराडकर यांच्या आशीर्वादासह आपल्या जीव प्रेरणादायी सांप्रदायिक जीवनास आणि सेवाव्रती जीवनाची फलश्रुती म्हणून स सन्मानपत्राने आपणास कृतज्ञापूर्व कृतज्ञतापूर्वक गौरवले जात आहे. आपल्या यापुढील कार्यात श्री पांडुरंगाचा आशीर्वाद, संत तुकाराम महाराजांचा कृपा प्र-, प्रसाद आणि सकल संतांचा सहवास लाभो हीच श्री विठ्ठल चरणी विनम्र प्रार्थना. आपला भक्तिमय संकल्प असाच पूर्ण होत राहो आणि आपल्या कार्याला यश, कीर्ती आणि समृद्धी प्राप्त हो यासाठी हार्दिक शुभेच्छा. व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र.
महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज.
रामकृष्ण हरी. काय काय करायचं? हलवाई गणपती यांनी आदरणीय बंडातात्यांना उभा पोशाख आणलाय, तर आदरणीय रासने साहेब यांनी तो आपल्याला स्वीकारायचा. घ्या घ्या घ्या. आता नाही उभयता नाही, <laughs> तात्या म्हणतात उभयता आणलाय का? <laughs> आता तुम्ही ब्रह्मचारी पडले नाही तर त्यांनी तेही केलं असतं. <laughs> गणपती बाप्पा. आपल्या तालुक्यात दोन गणपतीत, विघ्नहर आणि लेण्याद्रीचा गिरिजात्मक गिरिजात्मज, त्यांना भेटायला आज दगडूशेठ हलवाईचे अध्यक्ष आलेत आदरणीय विलास तात्या बालवडकर आणि दगडूशेठ हलवाई गणपतीचे अध्यक्ष, दोघांचाही सन्मान बंडा तात्याच्या हाताने होईल. या आणा रे प्रतिमा द्या ना. हा, लेण्याद्री देवस्थान सुद्धा आलेलं आहे. बाकीच्या मंडळीने थोडंसं स्टेज खाली केलं तर बरं होईल. मोकळी माणसं खाली या. पत प्रतिमा आणा, आपली प्रतिमा आणा, द्या ना. तात्यांच्या हस्ते रासने साहेबांचा सत्कार होईल दगडूशेठ हलवाई गणपतीचा. दगडूशेठ हलवाई गणपती यांनी नवीन निर्णय घेतलाय की गणपतीचा सप्ताह आता पुण्यात न ठेवता महाराष्ट्रात न्यायचा, सगळा खर्च करतो. आणि विलास तात्या बालवडकर यांचाही सन्मान तात्याच्या हातून होईल. विलास तात्या बालवडकर यांनी एक्कावन्न लाख रुपये भंडाऱ्या डोंगराच्या कामाला दिलेत महाराज. हेच विलास तात्या बालवडकर. त्या तात्यांच्या हस्ते दोघांचाही सन्मान होईल. बाबाजी चैतन्यांची प्रतिमा देऊन बाबाजी शेठ शाल घाला तुम्ही. आणि लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट आलंय, अध्यक्ष ढेकणे साहेब यांचाही सन्मान तात्याच्या हस्ते होईल.
या तीनही संस्थांचा सन्मान आदरणीय बंडातात्यांच्या हस्ते होईल. माऊली, जे उठून गेले त्यांना काय पाहायला भेटणार आहे? हो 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 या ढेकणे साहेब या. लेण्याद्री हे तुमच्याकडे राहू द्या. लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्ट यांनी एक्कावन्न हजार रुपये दिलेत. आदरणीय रासने साहेब आणि विलास तात्यांनी इकडे वर यायचंय बसायला. आदरणीय माणिक महाराजांनी वर यायचंय. भंडारा डोंगर आले आज आमचे भंडारा डोंगरावर सप्ताह झाला, त्याचे अध्यक्ष निवृत्ती आबा कोळेकर आलेत, नाटक पाटील आहेत, सौरभ शिंदे आहेत, खूप चांगली मंडळी. आज कोणाचेही सन्मान होणार नाहीत, फक्त पंक्तीवाल्यांचे सन्मान होतील ज्यांच्या पंक्ती आहेत. वर या, वर या. आपल्या दगडूशेठ हलवाईंचा सन्मान झालाय. सगळे वर या, वर या बरं तुम्ही सगळे. माणिक महाराज वर या. तात्यांना जाऊ द्या, मला पोष इथं वर या, वर द्या, वर द्या. आणि नाही ते सन्मान नाही घेत, झालंय. आदरणीय तात्यांचा सन्मान करायचा, पण तात्या काय सन्मान घेत नाहीत. एक मिनिट, फक्त ज्यांनी आपल्याला शंभर किलोमीटरहून भाकरी आणल्या त्यांच्यासाठी जरा टाळी वाजा. त्यातली दहा बारा गावांचे सन्मान झालेत. हे बघा, आपलं कीर्तन रोज साडेआठला संपत आहे, आत्ताशी साडेआठ झालेत. काही काम नाही, घरी जाऊन मोबाईल पाहण्यापेक्षा ना आंगाळ वांगाळ पाहण्यापेक्षा एक पाच मिनिटं तुकाराम महाराजाची सेवा करणारी गावं, हे दादाभाऊ शेठ, ही आमचे सुरेश शेठ भोरी, किती लांबून मंडळी आली. तर एक दोन तीन गावं राहिलेत, दोन तीन गावं राहिलेत, देहू संस्थान त्यांचा सन्मान करील, मग आरती होईल. कारण आता तिथं जेवणाचं फुल झालंय, बसूनच राहावं लागणार आहे. एक दोन गावं राहिलेत, त्या गावांनी पटदिशी पुढे यायचं आणि माणिक महाराज मोरे यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. माणिक महाराज खाली या तुम्ही. आदरणीय माणिक महाराज. घारगाव, घारगाव चला. कुरवंडीचा झालाय, कुरवंडी, बोरबनवाडी, ज्यांचा झालाय ते येऊ नका, एकाच माणसाने यायचंय. एका गावचा एकच माणूस येईल. बोरबनवाडी, बोटा, माळवाडी, केळवाडी, आंबी तुम्हाला ज्यांचा झालाय ते येऊ नका. म्हसवंडी, कुरकुटवाडी, कोठे बुद्रुक, कोठे खुर्द, खांडगेदारा, नाही नाही हे तर सकाळची गाव आहेत, संध्याकाळची अवसरी खुर्द, वायाळमाळा, शिंदेमाळा, खडकमाळा, भोरवाडी, शेवळवाडी, तांबडेमाळा, चांडोली खुर्द, चांडोली बुद्रुक, लौकी, खडकी, पिंपळगाव, थोरांदळे, रांजणी, कारफाटा, वळती, शिंगवे, भागडी, जवळे, नागापूर, अकोले तालुक्यातून मन्याळे, पिसेवाडी, कळम, करंडी, भोळेवाडी, वाघापूर, बोरी, बोले कुराचे हित
हित आहे माऊलीचे चित्त ऐसे कळवळाचे जाते करेला भाविना प्रीती पोटी भार आहे त्याचे सर्वस्व ही साहे ऐसी कळवळ्याची करेला भाविन प्रीते.
सर्वस्व हिंसा आहे. जाते तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे.
ऐसी कळवळ्याची जाती उतरणी धिन्नाग धिन्नाग धिन्न ज्ञानदेव तुका राम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुका उतरणी उतरणी ज्ञान उचलून
झाले समाधान तुमचे धरिले चरण आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
धरे
सुरवाडिकपणे तेथे सापडले केणे
आता येथ नाही नारायणा. तुका म्हणे भोग गेला निवा लाग
तुका म्हणे भोग गेला मारला लाग आता उठावेसे मना करुणी आरती आता ओवाळू श्रीपती.
आदि पुरले नवस धन्य काळ
पाहू सकळा पुण्यवंता तुम्ही बाळा. आजी पुरले नवस
धन्य काळ दिवस.
हा तुका वाहे टाळे होता सन्निध जवळे. आजी पुरले नवस धन्य
काळ दिवस.
प्रेम सप्रेम आरती गोविंदा ते ओवाळी ती धन्य धन्य ते लोचन
चला चला खाली चला.
नित्य करते अवलोकन.
बाळा प्रौढा आले मुग्धा ओवाळी ते परमानंदा धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवा ते धरोनी राहिलो तटस्थे.
तटस्थे धन्य धन्य ते लोचन धिन्नाग धिन्नाग
नित्य करते अवलोकन.
हे
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मन वेदला माझा आरती ज्ञान राजा.
लोपले
उपले ज्ञान जगी हितने न कोणे अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञाने आरती ज्ञान राजा.
महा
महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मन वेदला माझा आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद तुंबर सामगायन करी आरती ज्ञान राजा.
ताटक नारद तुंबर
महा
महाकैवल्य तेजा सेवित साधू संत वेदला माझा आरती ज्ञान राजा.
मनु
आ
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दने पायी टकची ठेले आरती ज्ञान राजा.
रामा जनार्दन महाकेवल तेजा
साधू संत मन वेधला माझा आरती ज्ञान राजा.
जडमुळ उद्धरिले सकळ जीवासी तारिले होऊन विश्व जनिता अवघे ब्रह्मरूप केले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैश तुकोबाने अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुकता तुझे ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. घालेल लोटांगण पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे
तुझ्या पार नाही गुन्हा.
रुक्माई ठोबा रुक्माई.
हात जोडा, हात जोडा, हात जोडा, हात जोडा. तुझी अपार नाही गुन्हा,
माझी अल्पमती नारायणा
भवतारकाजी सुजाना.
एक विज्ञापना पायापाशी तुझे भक्तीचे लक्षणे परिचिंतने काळ सारी माझ्या मनावाया जायसे.
काय जाणावे म्या दिने, धडते तोंड धोनेने. न लावी अनेक काही पिसे, चालवी आपुल्या प्रकाशे.
हाती सरशी धरुणी जीवे भावे पंढरीराया.
तुझ हे समर्पिली काया, सांभाळी समविषमटाया.
परिचया कृपेची जाणता तरी जीवाचा जीव हर्ष भाव माझा
चतुर्तरी चतुरा राव, न्यून तो कोणे कठाव. आहे होते ते माझे भांडवल, आदरा ऐशे पाविजे मोल.
पाया पेनवेतील बोल.
म्हणे साचे बोल.
विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई, विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई.
विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई, विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
माझ्या सकळ हरीच्या दासा संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, नामा म्हणे तया असावे कल्याण.
माझ्या विष्णुदासा भाविकासी ज्या मुखे निधान पांडुरंग देसी तरी पाहे पांडुरंगा.
मागणे ते एक तुझ प्रती आहे, या संताशी निर्विहेची मजदे.
अनेक तुझे काही न मागे तुझ
तुका म्हणे आता उदार तू होई,
मज ठेवी.